घराबाहेर जेव्हा वाड्यात निघाली तेव्हा मस्त झाडाला छान असे गलके दिसले आणि हे गावठी आहेत म्हणून इतके जाड दिसतात बरं का. जेव्हा आपण बाजारातून आणतो ना तर ते जरा पातळ असतात. मस्त याची चटणी बनवण्याचा मी प्लॅन केला. लगेच ही स्वच्छ धुवून भाजण्यास सुरुवात केली. जसे आपण वांग्याच्या भरितासाठी वांगं भाजतो ना तसे. हे असे काळपट झाले की एका प्लेटमध्ये काढून थोडं थंड झाल्यावरती हाताने किंवा चाकूच्या साहाय्याने असं ह्याचं वरचं साल काढायचं. अगदी सहज निघते. मग संपूर्ण काढून झाल्यावरती पाण्याने स्वच्छ पुन्हा धुवून घ्यायचे आणि असे हाताने कुचकुरायचे. यातलं पाणी वगैरे काही फेकायचं नाही. मग गॅसवर पॅन ठेवून त्यात तेल घालून लसूण मिरचीचा ठेचा घालायचा. ठेचा घातल्यावरती तो परतून घ्यायचा आणि नंतर लगेच ही कुचकरलेले गलके ह्यात सोडायचे आणि फुल गॅसवरती 2 मिनटं हे ठेच्यासोबत परतून घ्यायची. मग ह्यामध्ये हळद, मसाला, गरम मसाला, धने पावडर, जिरा पावडर, चवीनुसार मीठ घालून पूर्ण असं हे मसाल्यात कुचकरलेले गलके मिक्स करायचे आणि पुन्हा हे 10 मिनिटासाठी मंद गॅसवरती आता आपल्याला हे झाकून ठेवायचे आहेत. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की ह्याला मस्त असा छान असा तेल सुटलाय. मग ह्यामध्ये ओबडधोबड भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट टाकायचा. भाजलेल्या शेंगदाण्यांमुळे ह्याला जरा क्रंचीपणा येतो. 2 मिनिटासाठी पुन्हा झाकण ठेवून वरून कोथिंबीर घालायची. तयार आहे आपली गलक्याची चटणी किंवा तुम्ही गलक्याचा भरतासुद्धा म्हणू शकता. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि भाकरीसोबत एन्जॉय करून खावा. धन्यवाद.